नमस्कार. हवामान विभागाकडून चक्रीवादळासंदर्भातील महत्त्वाची अपडेट येत आहे. परतीच्या पावसानंतर ऐन दिवाळीत बंगालच्या उपसागरात चक्रीवादळाचे संकट घोंगावत आहे. सध्या आग्नेय आणि लगतच्या पूर्व मध्य उपसागरावर कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. पुढील 48 तासात बंगालच्या उपसागरामध्ये ते पश्चिम वायव्य दिशेने सरकण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. 22 ऑक्टोबरपर्यंत सितरंग चक्रीवादळ मध्य बंगालच्या उपसागरात दाखल होईल. यानंतर पश्चिम बंगालच्या उपसागरात सितरंग चक्रीवादळ आणखी तीव्र होईल, असं हवामान विभागाकडून सांगण्यात आलं आहे. सितरंग चक्रीवादळाचा महाराष्ट्रावर प्रभाव जाणवणार नाही. पुढील 48 तासात नैऋत्येकडून मान्सून आणखी माघार घेण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होईल. विदर्भ, छत्तीसगड, महाराष्ट्रातील आणखी काही भागांसह झारखंड, ओडिशाचा काही भाग आणि संपूर्ण पश्चिम बंगालमधून पुढील 48 तासांमध्ये मान्सून माघार घेईल. सध्या लुमडिंग, कैलाशहर, बेरहामपूर, कणके, बिलासपूर, ब्रह्मपुरी, बुलढाणा, डहाणू या भागात मान्सूनने माघार घेतल्याचे हवामान विभागाकडून स्पष्ट करण्यात आलेले आहे. तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.